नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बावीस नंबरचं सेशन कसं सॉल्व्ह करायचं ते समजून घेतोय. सर्वात प्रथम टायपिंगची प्रॅक्टिस टेस्ट कंप्लीट करायची. मी डायरेक्टली सेल्फपाथ लर्निंगवर जातोय. तीन पानाचा सर्वेक्षण अहवाल तयार करण्यासाठी तुम्ही मायक्रोसॉफ्ट वर्डच्या ऑनलाईन व्हर्जनमध्ये पेज ब्रेक टाकू शकता. तर आपल्याला या ठिकाणी click the page break on the tool bars हा तीन नंबरचा ऑप्शन निवडायचा आहे. नेक्स्ट टॅबवरती आपण परत क्लिक करतोय. क्वेश्चन घेतोय आपण. मायक्रोसॉफ्ट वर्ड ऑनलाईन व्हर्जनमधील कोणते वैशिष्ट्य तुम्हाला इन्फोग्राफिक किंवा चार्ट सारख्या समाविष्ट केलेल्या इमेजचा आकार बदलण्यासाठी रिपोजिशन करण्याची परवानगी देतं? तर आपल्याला या ठिकाणी पिक्चर टूल टॅब्स असं निवडायचं आहे, म्हणजे चार नंबरचा पर्याय निवडायचा आहे. मायक्रोसॉफ्ट वर्डमधील सर्वेक्षण अहवालाचा प्राथमिक उद्देश काय असतो? तर आपल्याला या ठिकाणी बी नावाचा पर्याय निवडायचा आहे. सबमिट बटनावरती क्लिक करायचं आहे. परत आपण नेक्स्ट करतोय. मायक्रोसॉफ्ट वर्डमध्ये पेज ब्रेक पर्यायाचे प्रायमरी फंक्शन काय आहे? तर आपल्याला या ठिकाणी बी नावाचाच पर्याय परत रिपीट निवडायचा आहे आणि सबमिट टॅबवरती क्लिक करायचं आहे. शेवटचा प्रश्न आपण घेतोय. इमेज पहा आणि त्या कीचं कार्य आपल्याला ओळखायचं आहे. ही अशा प्रकारची एक इमेज आहे आणि त्या इमेजचं जे कार्य आहे ते कोणतं आहे? तर इमेज स्क्रीनची इमेज कॅप्चर करण्यासाठी, ज्याला स्नॅपशॉट वगैरे आपण म्हणतोय, स्क्रीनशॉट पण म्हणतोय, त्या इमेजचं कार्य आहे. अशा पद्धतीनं नॉलेज चेकला पण आपण जातोय. नेक्स्ट बटनावरती आपण क्लिक करतोय आणि नॉलेज चेकचे दहा प्रश्न. जेव्हा तुम्ही वर्ड तीनशे पासष्ट ऑनलाईन व्हर्जन वापरत असता तेव्हा डॉक्युमेंट आपोआपच सेव्ह होत असतं, म्हणजे आपल्याला दोन नंबरचा पर्याय निवडायचा आहे. सिलेक्ट केलेले टेक्स्ट ठळक करण्याकरता पुढीलपैकी कोणता ऑप्शन तुम्ही वापरता? तर आपल्याला बी वापरावं लागते. वर्ड तीनशे पासष्ट मध्ये डिझायनर टॅब किंवा पेन याचे कार्य काय असतं? तर आपल्याला ह्या ठिकाणी मजकुराचे कंटेंट फॉर्मॅट करण्याचं ते कार्य असतं. वर्ड तीनशे पासष्ट मध्ये जेव्हा तुम्ही डिझायनर टॅब म्हणून एखाद्या फॉर्मॅटिंगची थीम सिलेक्ट करता तेव्हा नेमकी काय होतं? तर संपूर्ण कंटेंट फॉर्मॅट त्या ठिकाणी होत असतं. तुमच्या डॉक्युमेंट्सचे एक पाय चार्टचे चित्र इन्सर्ट करू इच्छिता पण तुमच्या डिव्हाइसवर ते चित्र सेव्ह केले नाही, तुमच्याकडे काय पर्याय असेल तर आपण बिंग पिक्चरमधून ते घेऊ शकतो किंवा स्टॉक इमेजेसमधून सुद्धा घेऊ शकतो. म्हणजे आपल्याला सेव्ह बटनावरती क्लिक करता येईल. Free I Q text website तुम्हाला तुमचे रिकामी फ्री तपासण्यास मदत करते. तर आपल्याला इंटेलिजन्स क्वेश्चन्स त्या ठिकाणी वापरायचे. गुगल स्कॉलर युजरला संशोधन पेपरचा संपूर्ण मजकूर शोधण्यास कशी मदत करते? तर आपल्याला ह्या ठिकाणी ए नावाचा पर्याय निवडायचा आहे. सबमिट बटनावरती क्लिक करायचं आहे. गुगल स्कॉलर्स हे प्रामुख्याने नॉन अकॅडमिक सोर्सेस किंवा लोकप्रिय लेखावर केंद्रित आहे. याचं उत्तर आपल्याला चूक असं द्यायचं आहे. रिकामी जागा ॲपचा वापर करून कोणत्याही प्रकारे विचलित होऊ नये, तुमच्या कामावर अभ्यासावर लक्ष केंद्रित करण्यासाठी केला जातो. याचं उत्तर आपल्याला डी द्यायचं आहे. स्टेकफोर्ड्स युजर्सला त्याच्या कामावर लक्ष केंद्रित करण्यास कशी मदत करते? तर आपल्याला या ठिकाणी तीन नंबरचं उत्तर द्यायचं आहे. अशा पद्धतीनं आपण नॉलेज चेकही पूर्ण केले. आता आपण महत्त्वाच्या विषयाकडे जातोय, म्हणजे गायडेड do it your सेल्फच्या दहा प्रश्न आपल्याला अगदी व्यवस्थित समजून घ्यायचे. त्यातला पहिला प्रश्न आपण आता घेतलाय. दिलेल्या डॉक्युमेंटमधील दुसरी इमेज सिलेक्ट करायची आणि पहिल्या इमेजच्या वरती ठेवायची आहे. म्हणजे आता ही जी दोन नंबरची इमेज आहे ती वरती टॉपला आणायची आहे, तर मग ती कशी आणायची आहे? तर आपल्याला पहिले फॉर्मॅटला जायचं आहे.
ब्रिंग फॉरवर्डला क्लिक करायचं आहे आणि याला ब्रिंग टू फ्रंट कसा करायचं आहे. ब्रिंग टू फ्रंट केलं की पहिल्या इमेजच्या वरती दुसरी इमेज आली, त्यानंतर उत्तर सबमिट करायचं आहे. अगदी सोपा प्रश्न होता. दिलेल्या डॉक्युमेंटमध्ये पहिल्या पानावर सर्वात खाली जो शेप दिलेला आहे ज्यामध्ये पेज नंबर लिहिला आहे त्याची हाईट आणि विड्थ आपल्याला निवड चेंज करायची. म्हणजे आपण इथं या नंबरला येतोय, या शेपला आपण सिलेक्ट केलं, आपण फॉर्मॅटला गेलो, या ठिकाणी आपल्याला साईज टाकायची आहे, म्हणजे हाईट टाकायची एक पॉईंट आठ सेंटीमीटर्स, स्पेस द्यायचा आहे आणि त्यानंतर विड्थ त्याची टाकायची आहे एक पॉईंट चार सेंटीमीटर, बाजूला क्लिक करायचं आहे आणि सबमिट बटनाला टॅप करायचं आहे. असं केल्यावर तो प्रश्न सॉल्व्ह होईल. दिलेल्या डॉक्युमेंटमधील सर्व आयकॉन्स सिलेक्ट आपल्याला करायचे, डिस्ट्रीब्यूट हॉरिझॉन्टली प्रकारे त्याला अलाइन करायचं आहे. मग आता हे जे आयकॉन्स आपल्याला दिसतात त्याला पहिले सिलेक्ट करायचे, त्यानंतर फॉर्मॅटला जायचे, अलाइनला क्लिक करायचे, यामध्ये हा डिस्ट्रीब्यूट हॉरिझॉन्टली अलाइन वापरायचा आहे, त्याला टॅप तुम्हाला करायचं आहे, नेक्स्ट सबमिट पर्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. नंबर चार, दिलेल्या डॉक्युमेंटमध्ये रेक्टँगल शेप सिलेक्ट करायचा आहे ज्यामध्ये लो शुगर स्वीट्स असे लिहिलेले आहे आणि याला स्क्रोल करून तो शेप तुम्हाला दिसेल. हा तो शेप्स आहे, त्याला असं सिलेक्ट करा, फॉर्मॅटला जा, शेप फिलला क्लिक करा, नो फिलला क्लिक केलं की पाठीमागचा कलर निघून जाईल, बाजूला क्लिक करा, सबमिट बटनावर क्लिक करा, म्हणजे प्रश्न सॉल्व्ह होईल. नंबर पाच, दिलेल्या डॉक्युमेंट्समध्ये रेक्टँगल शेप सिलेक्ट करायचा आहे ज्यामध्ये लो शुगर स्वीट लिहिले त्याची हाईट सहा सेंटीमीटर करायची. जशी याच्या एका शेपची आपण हाईट केली होती, विड्थ केली होती, सेम तसंच फॉर्मॅटला जायचं आहे आणि याच्या हाईटला फक्त चेंज करायचं, म्हणजे इथं दोन पॉईंट एकोणावीस आहे तर सहा पॉईंट आपल्याला टाकायचे, बाजूला क्लिक करायचं आहे, सबमिट पर्यावरती क्लिक केलं की हाही प्रश्न सॉल्व्ह होईल. नंबर सहा वरती आपण जातोय. दिलेल्या डॉक्युमेंटमध्ये एका पेजला दोन ब्रेक करण्यासाठी लेआउटला आपल्याला जायचं आहे, पेज सेटअपला जायचं आहे आणि ब्रेक्स वापरायचा आहे. मग पहिलं लेआउट्स, मग नंतर ब्रेक्स, आणि मग कोणतं ब्रेक वापरायचं आहे तर इव्हन पेज हे ब्रेक वापरायचं आहे, त्याला टॅप तुम्हाला करायचं आहे. असं केल्याच्या नंतर हाही प्रश्न त्या ठिकाणी कंप्लीट सॉल्व्ह होईल. सात नंबरच्या प्रश्नाकडे आपण जातोय. दिलेल्या डॉक्युमेंटमध्ये पॅराग्राफचे अलाइनमेंट बदलण्यासाठी the wonderful world of science हे जे टेक्स्ट आहे, आता जे दिले मी जे सिलेक्ट करतोय ते टेक्स्ट, त्याला अलाइन करायचंय सेंटरला, बाजूला क्लिक करायचंय, सबमिट पर्यावरती क्लिक केलं की हाही प्रश्न सॉल्व्ह होईल. आठ नंबरच्या प्रश्नाकडे आपण जातोय. डॉक्युमेंटमध्ये सर्वेसाठी पाय चार्ट इन्सर्ट करायचा आहे. पाय चार्ट इन्सर्ट करण्यासाठी आपण इन्सर्टला जाऊ, चार्टला क्लिक करू, पाय चार्टला क्लिक करायचं आहे. यामध्ये एक थ्री डी पाय घ्यायचा आहे, म्हणजे दोन नंबरचा थ्री डी निवडायचा आहे, ओके बटनाला टॅप करायचं आहे. असं केल्याच्या नंतर या ठिकाणी थ्री डी पाय चार्ट येईल. नेक्स्ट तुम्हाला सबमिट करायचं आहे. नऊ नंबरच्या प्रश्नाकडे आपण जातोय. दिलेल्या डॉक्युमेंटमध्ये चार्ट बदलण्यासाठी पाय चार्ट सिलेक्ट करायचा आहे, नंतर इन्सर्ट टॅबवरती जायचं आहे. परत एकदा आपल्याला जसं आपण पाय चार्ट घेतला तसा एरिया चार्ट घ्यायचा आहे, एरियाला टॅप करायचं आहे, कोणता एरिया सिलेक्ट ठेवायचा आहे, ओके बटनाला टॅप करायचं आहे. नेक्स्ट तुम्हाला सबमिट बटनावरती क्लिक करायचं आहे. दिलेल्या डॉक्युमेंटमध्ये मार्क एंट्री एक्सप्लोर करण्यासाठी रेफरन्स टॅबवरती आपल्याला जायचं आहे. आता रेफरन्स टॅबवर कसं जायचं आहे तर पहिलं आपल्याला काय करायचं आहे, या ठिकाणी रेफरन्सेसला क्लिक करायचं आहे.
मार्क एंट्रीच्या इंडेक्समध्ये जायचंय, इन्सर्ट इंडेक्सला क्लिक करायचंय. इन्सर्ट इंडेक्सला क्लिक केल्याच्या नंतर फक्त ओके टॅबवरती आपल्याला क्लिक करायचंय. नेक्स्ट सबमिट पर्यायावरती तुम्हाला क्लिक करायचंय. अशा पद्धतीनं आपण या ठिकाणी गाइडेड do it your सेल्फचे दहा प्रश्न सॉल्व्ह केले. आपण जातोय आता सिम्युलेशनच्या प्रश्नाकडं. स्टार्ट बटनावरती क्लिक करून पहिला प्रश्न आपण सॉल्व्ह करतोय. जेव्हा पेज संपते तेव्हा नवीन पेज ब्रेक वापरा. आता डॉक्युमेंटला पेज ब्रेक द्यायचंय तर मग आपल्याला इन्सर्टला क्लिक करायचंय आणि पेज ब्रेकला ह्या ठिकाणी आपल्याला क्लिक करायचं. नंबर दोनच्या प्रश्नाकडे आपण जातोय. सेव्ह करून आपल्याला दाखवायचंय म्हणजे आपल्याला सेव्ह ॲजला जायचंय, म्हणजे आपल्याला डेस्कटॉपला क्लिक करायचंय, म्हणजे आपल्याला नाव टाकायचंय आणि सेव्ह टॅबला आपण सिम्युलेशनला एंड करतोय. सेशन कम्प्लिशनला आपण स्टार्ट करतोय. पहिला प्रश्न आपल्या समोर सेशनचा, रॅम ही कायमस्वरूपी व किंवा स्थिर प्रकारचे स्टोरेज मानल्या जातं. चूक याचा उत्तर आपल्याला द्यायचंय, बरोबर काय? तर रॅम ही कायमस्वरूपी तात्पुरती प्रायमरी स्वरूपाची मेमरी असते, म्हणून चूक आन्सर आपण याचं देतोय. या व्यतिरिक्त पुढील सर्व मेमरीच्या क्षमतेचे वर्णन करण्यासाठी बहुतेक वेळा वापरले जाणारे मापनाची एकके या व्यतिरिक्त म्हणजे नॅनोबाईट व्यतिरिक्त म्हणजे आपल्याला बी निवडायचा आहे. नॅनोबाईट मापनामध्ये नाही, मेगाबाईट आहे, गिगाबाईट्स आहे आणि टेराबाईट पण आहे. नॅनोबाईट नाही म्हणून आपण नॅनोबाईट्स या ठिकाणी निवडतोय. पुढीलपैकी कशात रॅम आणि रॉम दोन्हीचे वैशिष्ट्य एकत्र असतात? तर फ्लॅश मेमरीमध्ये ते असतं, म्हणजे फ्लॅश मेमरी आपल्याला निवडायचे. मेमरीच्या प्रकारात विस्तृत प्रोग्राम्स काही भागामध्ये विभाजित केलेले जातात. हे भाग सेकंडरी डिव्हायसेसमध्ये बहुतांश डिस्कमध्ये साठवून ठेवले जातात. याला आभासी किंवा व्हर्च्युअल असं बोललं जातं. अशा पद्धतीनं आपण सेशन कंप्लीशन पण पूर्ण केलंय. बावीस नंबरचं सेशन अगदी तुम्हाला व्यवस्थित समजलं असेल. परत पुन्हा आपण भेटू तेवीस नंबरच्या सेशनमध्ये. ओके.